नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, वर्षा फॅशन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी हे बघा ब्लाऊज पीसचा वापर करताय. तुम्ही तुमच्याकडे कोणत्याही कलरचा कपडा अवेलेबल असेल तर त्याचा वापर तुम्ही आजच्या आयडियासाठी करू शकता. आणि अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ही एक वेगळ्या पद्धतीची बॅग डिझाईन घेऊन आलेली आहे, तर नक्कीच तुम्हाला आवडणार आहे. तर प्लीज लाईक करा व्हिडिओला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. आणि तुम्ही चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. तुम्हाला असेच टाकाऊपासून टिकाऊ किंवा युनिक आयडिया शिवणकामाचे नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील आपल्या चॅनलवरती. आणि दुपारी एक वाजता आपला व्हिडिओ येतच असतो. तर चला आता जास्त वेळ न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी आयताकृती ब्लाऊज पीसचा कपडा कट करून घेतला आहे आणि त्याचबरोबर इथे गोणी पण कट करून घेतलेली आहे. आता गोणीपेक्षा वाढवच आपल्याला मेन फॅब्रिक घ्यायचं असतं, म्हणजे क्विल्टिंग करायला सोपं जावं यासाठी. तर बघा ह्याची लांबी घेतलेली आहे आपण साडेसव्वीस इंच गोणीची आणि रुंदी घेतलेली आहे साडेबारा इंच. तर साडेबारा बाय साडेसव्वीस इंचाचा हा एक गोणीचा आयताकृती पीस घेतलेला आहे. आणि सर्वात खाली अस्तरसाठी मी इथे एक दुसरा ब्लाऊज पीसचा कपडा घेत आहे. तर तुम्ही अस्तरसाठी एखादी कापडी शॉपिंग बॅग कट करून घेतली तरी पण चालेल. सर्वात खाली अस्तर मध्यभागी जी कट केलेली गोणी आहे ती ठेवून घेतलेली आहे आणि वरतून हा मेन फॅब्रिक आणि यावरती आपल्याला तिरपे तिरपे टिपा मारून क्विल्टिंग करून घ्यायची. पण त्या अगोदर मी इथे ठिकठिकाणी टाचणी लावून घेत आहे, म्हणजे आपले इथे तीनही फॅब्रिक आहे ना ते खूप सुळसुळे असतात आणि कपडा इकडे तिकडे सरकू नये यासाठी अगोदर तुम्ही टाचणी लावूनच घ्यायची आहे, म्हणजे अडचण येत नाही स्टि स्टिचिंग करताना किंवा शिलाई मशीनवरती हा कपडा उचलताना पण इकडे तिकडे सरकत नाही. आणि एक्स्ट्राचा आता थोडंसं इथेच अस्तरचा कपडा वाढवा आहे तर तो पण मी इथेच कट करून घेत आहे खालीच. तर बघा अशा पद्धतीने आपण हा कपडा मशीनवरती ठेवून घेतलेला आहे. आता यावरतीच आपल्याला तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मैत्रिणींनो मी यावरती तिरप्या तिरप्या टिपा मारून घेतलेल्या आहेत. आता एक्स्ट्राचा जो काही पार्ट असेल गोणीपेक्षा तो आपण कट करून घेऊया. ठीक आहे, तर एक्स्ट्राचा पार्ट आहे तो पण मी कट करून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने आपला क्विल्टिंग करून हा फायनल पार्ट आहे तो रेडी झालेला आहे. ही आहे अस्तरची बाजू आणि ही आहे आपली मेन फॅब्रिक. यानंतर मैत्रिणींनो मी इथे बेल्टसाठी गोणी कट करून घेतलेली आहे आणि गोणीची रुंदी आहे एक इंच आणि लांबी आहे साडेसतरा इंच. तुम्ही हा बेल्ट छोटा मोठा पण करू शकता तुमच्या अकॉर्डिंग. आणि ब्लाऊज पीसची रुंदी साधारणतः चार ते साडेचार इंच रुंदी घ्या आणि अशा पद्धतीने आपल्याला दोनही बेल्ट आहेत ते स्टिच करून घ्यायचे. तर चला मी स्टिच पण करून घेते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी हे दोनही बेल्ट आहेत ते स्टिच करून घेतलेले. एका साईडनेच आपण स्टिच केले, तुम्ही हवं तर दोन्ही साईडने पण स्टिच करून घेऊ शकता. आणि अशा पद्धतीने मध्यभागी गोणी पण आहे. ठीक आहे, आता यानंतर आपण हा जो क्विल्टेड पीस आहे तयार केलेला, तर जिकडनं आपली रुंदी आहे साडेबारा इंच, तुम्हाला मोजून दाखवते पुन्हा एकदा. तर बघा साडेबारा इंच आहे, त्याच साईडने आपल्याला इकडनं तीन इंचावरती एक मार्क करून घ्यायचा आहे. तर कडेपासून तीन इंचावरती मी इथे मार्क केलं आहे, दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने. आणि अशा पद्धतीने आपल्याला बेल्ट स्टिच करून घ्यायचा आहे. पण त्या अगोदर मी इथे टाचणी पण लावून घेत आहे आणि दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने कडेपासून तीन इंच अंतरावरती मार्क करून घेतलं. आणि इथे आपण बेल्टला अगोदर टाचणी लावून घेऊ आणि यावरतीच आपण स्टिच पण करून घेऊया. ठीक आहे, तर चला लगेचच बेल्ट स्टिच करते. पण त्या अगोदर मी इथे समोरासमोर आहेत की नाही ते अगोदर चेक केलं, कारण की थोडेफार मागे पुढे असेल तर ते तुम्ही क म्हणजे करेक्ट करून घेऊ शकता. तर बघा अशा पद्धतीने आपले हे दोनही बेल्ट आहेत ते स्टिच करून झालेले आहेत. आता यानंतर आपल्याला इथे एक पट्टी जोडून घ्यायची. यानंतर मैत्रिणींनो मी इथे एक दुसरी कापड घेतलेला आहे पट्टी. तर ही दोन इंच रुंदीची स्ट्रीप आहे आणि ही जसं आपण बेल्ट स्टिच केलाय त्यावरतीच ठेवून घ्यायची आहे. इकडच्या साईडने एक आणि आतील साईडने फोल्ड करून घ्यायची. या साईडने पण दुसरी एक स्ट्रीप आहे ती मी कट करून घेतलेली आहे. तर चला मी तुम्हाला इथे एक स्टिच पण करून दाखवते.
तर अशा प्रकारे आपण ही स्ट्रीप ठेवून घेतलेली आहे. जसं बेल्ट स्टिच केलं तर सेम त्यावरतीच आपण ही स्ट्रीप ठेवून घेतलेली. त्यानंतर एक्स्ट्राची कट केली आणि बेल्ट पूर्णपणे वरती काढून घ्यायचा आहे आपल्याला. आणि बेल्टवरती आपली दाबटीप येईल अशा पद्धतीने आपल्याला ही जी पट्टी आहे ती म्हणजे तिच्यावरती दाबटीप देऊन घ्यायची आहे. आणि आतील साईडने बघा एक्स्ट्राचा कपडा आहे तो आपण डबल फोल्ड करून स्टिच करून घेणार आहोत. ठीक आहे, म्हणजे मी इथे विदाऊट झिपर बनवत आहे, हिला आपण झिप पण अटॅच करू शकतो पूर्ण शिवून झाल्यावर पण.
तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने मी दुसरी स्ट्रीप आहे ती पण जोडून घेतलेली आहे आणि यावरती पण आपण स्टिच करून घेतलेले आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा बरोबर अशा पद्धतीने इथे एक सेंटरला मार्क करून घ्यायचं आहे.
तुम्ही हवं तर इथे कट पण देऊन घेऊ शकता. दुसऱ्या साईडने पण सेंटरला मार्क केलं, सेंटरपासून आपल्याला दोन इंच इकडे आणि दोन इंच तिकडे अशी ही मार्किंग करून घ्यायची दोन्ही साईडने. आणि उंचीचं माप मोजून घ्यायचं आहे पहिल्या पॉईंटपर्यंत, तर ते साडेदहा इंच भरत आहे आणि रुंदी चार इंच. ठीक आहे,
तर बघा अशा प्रकारे मी इथे गोणी कट करून घेतलेली आहे आणि गोणीची लांबी आपण इथे घेतलेली आहे साडेदहा इंच आणि रुंदी घेतलेली आहे चार इंच. आणि अस्तरसाठी पण मी इथे एक कपडा टाकून घेतलेला आहे, दोन पार्ट आहेत आणि यावरती आपल्याला मेन फॅब्रिक ठेवून घ्यायचं आहे आणि यावरती पण आपल्याला क्विल्टिंग करून घ्यायचं आहे. दुसऱ्या पार्टला पण सेम त्याच पद्धतीने. तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने आपण या कापडावरती क्विल्टिंग करून घेतलेली आहे उभे उभे टिपा मारून चार बाय साडेदहा इंचाचे दोनही पीस. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, याचा आपल्याला सेंटर काढून घ्यायचं आहे.
तर दोन्ही पार्टचा आपण इथे सेंटर काढून घेणार आहोत आणि एका बाजूला आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे.
तर बघा, पायपिंग करण्यासाठी इकडच्या साईडने मी अशा पद्धतीने हाच ब्लाऊज पीसचा कपडा घेतला आहे आणि यावरती अशा पद्धतीने ठेवून आपल्याला आतील साईडने डबल फोल्ड करून घ्यायचे. या पार्टला पण सेम त्याच पद्धतीने. तर तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी एका साईडने या दोन्ही पार्टला ही पट्टी आहे ती स्टिच करून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो पार्ट आहे ह्याचा आपण ऑलरेडीच इथे सेंटरला मार्क केलेलं होतं आणि ह्या पार्टचं पण आपण सेंटरला मार्क केलेलं आहे. तर हे दोन इंचे सेंटर पॉईंट बघा, दोन इंची राईट साईड समोरासमोर आहे आणि हे सेंटरला सेंटर मॅच करून अशा पद्धतीने आपल्याला यावरती स्टिच करून घ्यायचं आहे. इकडच्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने बघा, हा सेंटर पॉईंट आणि हा सेंटर पॉईंट. तर अशा प्रकारे दोन्ही साईडच्या पट्ट्या ठेवून घेतलेल्या आहे आणि यावरती मी स्टिच करून घेत आहे. आणि कडेकडेला मी अगदी अर्धा इंचाची म्हणजे ओपन स्पेस ठेवलेला आहे, ते मी तुम्हाला पुढे दाखवते. आणि यावरती मी पुन्हा डबल डबल टिप पण देऊन घेते, म्हणजे आपली ही जी बॅग आहे ती एकदम टिकाऊ बनेल आणि मजबूत राहील, जास्त दिवस टिकावी यासाठी. ठीक आहे. आणि बघा, मी इथे कडेला अगदी थोडासा पार्ट आहे तो ओपनच ठेवलेला आहे, कारण की आपल्याला नंतर अशा पद्धतीने स्टिच करताना अडचण येऊ नये त्यासाठी मी इथे थोडासा जो कॉर्नर आहे तो अगदी थोडा थोडासा ओपन ठेवलेला आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा अशा पद्धतीने अगोदर इकडच्या साईडने जोडायला सुरुवात करायचं आहे डायरेक्टली इथपर्यंत आणि वरचा पण सेम त्याच पद्धतीने. तर चला अगोदर आपण एक एक जोडून घेऊ. मी इथे अगोदर टाचणी लावते. तर बघा, या पद्धतीने आपण हा एक पार्ट आहे तो स्टिच करून घेतलेला आहे, टाचणी मी काढून टाकलेली आहे. त्यानंतर इकडच्या साईडचा हा पार्ट पण सेम अगोदर आपल्याला वरच्या साईडने जोडायला सुरुवात करायचं आहे आणि नंतर खालपर्यंत. तर इथे पण मी अगोदर एक टाचणी लावून घेते. तर अशा प्रकारे आपण ही साईड जोडून घेतलेली आहे. आता दुसरा पार्ट पण आपल्याला सेम त्याच पद्धतीने जोडून घ्यायचा आहे. तर बघा, अगोदर उंचीच्या बाजूने जोडायचं आहे, तर मी यात इथे पण अगोदर टाचणी लावून घेते आणि हा पार्ट पण स्टिच करून घेते आणि दाखवते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो, मी या दुसऱ्या साईडने पण ही जी कडेकडेची बाजू होती ती जोडून घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे दुसऱ्या कापडाची पायपिंग पण करून घेऊ शकता, पण मी नाही केलेली. आता आपण ही बॅग राईट साईडला टर्न करून घेऊया आणि बघा अशा पद्धतीने. तर मी इथे बिना झिप आणि बिना फॉर्मची बनवलेली आहे. तुम्हाला लावायची असेल तर तुम्ही इथे झिप पण अटॅच करू शकता किंवा मग वेलक्रू पण अटॅच करून घेऊ शकता. आणि बघा, पूर्ण बॅग आपण बाहेर काढून घेतल्याच्या नंतर इकडे आपल्याला तुम्हाला कडेकडेला अशा पद्धतीने टॉप स्टिच द्यायची असेल पूर्ण कडापर्यंत तर तुम्ही तिथपर्यंत पण देऊ शकता, पण मी इथे फक्त वरतून चार इंचावरतीच टॉप स्टिच देऊन घेत आहे, म्हणजे आपल्या या बॅगचा जो शेप आहे तो एकदम प्रॉपर दिसावा यासाठी. ठीक आहे, अशा पद्धतीने. तर चारही कॉर्नरला मी सेम याच पद्धतीने चार चार इंचावरती फक्त दाबटीप देऊन घेत आहे. तुम्ही हवं तर बॉटमपर्यंत पण ही जी टॉप स्टिच आहे ती देऊ शकता. अगदी पाव इंचाची बारीक टीप आपल्याला इथे द्यायची आहे अशा प्रकारे.
अशा पद्धतीने आपण इथे चार चार इंचावरती आहे ती स्टिच करून घेतलेली आहे. आता तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे वेलक्रू पण अटॅच करू शकता दोन्ही साईडनी अशा पद्धतीने. म्हणजे जर तुम्हाला वेलक्रू अटॅच करायचे असेल तर, किंवा नाही जरी केले तर अशी पण तुम्ही ॲज it is use करू शकता. As a tiffin bag, lunch bag किंवा शॉपिंग बॅग म्हणून पण तुम्ही हिचा वापर करू शकता. तर किती सुंदर अशी मी तुम्हाला बॅग बनवून दाखवलेली आहे. तर नक्कीच तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक पण करा व्हिडिओला. तर मैत्रिणींनो, यामध्ये मी तुम्हाला टिफिन पण ठेवून दाखवते, त्याचबरोबर तुम्ही याचा मल्टिपल पण वापर करू शकता. तर बघा मी इथे दोन ताळी टिफिन ठेवून दाखवत आहे, ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि त्यानंतर पाण्याच्या बॉटल पण तुम्ही इथे दोन पाण्याच्या बॉटल ठेवू शकता, कारण की एक बॉटल ठेवून पण आपली जागा शिल्लक राहते. तर दोन पाण्याचे बॉटल आणि बघा या टिफिन वरती अजून पण जागा शिल्लक आहे, तर तुम्ही अजून दुसरा पण एक टिफिन यावरती ठेवू शकता. म्हणजे तीन ताळी टिफिन तुमचा यामध्ये आरामात बसणार आहे. आणि बघा अशा पद्धतीची आपली टिफिन बॅग बनवून रेडी झालेली आहे. बघा खूप सुंदर, सावकाश आणि स्टेप बाय स्टेप मैत्रिणींनो मी तुम्हाला या टिफिन बॅगची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. आवडली असेल तर प्लीज लाईक करा व्हिडिओला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. तर बघा दोन पाण्याच्या बॉटल आणि तीन ताळी टिफिन तुमचा यामध्ये अगदी आरामात बसतो आणि तुम्ही पिकनिकला वगैरे घेऊन जाऊ शकता किंवा बनवून विक्री पण करू शकता. अशा पद्धतीच्या टिफिन बॅग आहे. आता शिवून तयार माप किती राहिलेलं आहे ते पण सांगते. साडे अकरा इंच याची रुंदी आहे आणि उंची आहे आपली साडे दहा इंच आणि हा जो कडेचा पार्ट आहे याची रुंदी आहे आपली तीन इंच. साडे अकरा इंच रुंदी आणि साडे दहा इंच उंचीची अशा पद्धतीची आपली tiffin bag, lunch bag, shopping bag as a picnic bag बनवून रेडी झालेली आहे. तर वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.